नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कोणाला मिळणार उमेदवारी, कोण होणार? लवकरच महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. या दृष्टीने खानापूर मतदारसंघात जोरदार प्रचार यंत्रणापासूनच गती घेत आहे. अजितदादांच्या विश्वासात पात्र ठरलेले वैभवदादा पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी आत्तापासूनच रान तापवायला सुरुवात केला आहे. अधिकृत उमेदवारी मिळवण्यासाठी जोरदार मोर्चेबांधणी सुरू असली तरी उमेदवारी मिळाली नाही तरी निवडणुका लढवण्याच्या कार्यकर्त्यांनी चंगच बांधला आहे. त्या दृष्टीने त्यांच्या गावोगावी घाटीभेटी सुरू झाले आहेत. इकडे सुहासभैया बाबर गटातील फिक्स आमदारचा नारा कार्यकर्त्यांकडून दिला जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्यांच्या उमेदवारीसाठी ताकद पणाला लावणार याची त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी अशी लढत झाल्यास सुहासभैया युतीचे उमेदवार असणार अशी मतदारसंघात चर्चा आहे. तसे झाले तर नेहमीप्रमाणे बाबर पाटील गटातील बाबर पाटील विधानसभा सामना रंगणार आहे. खानापुरातून वैभवदादा आणि सुहास भैया हे दोघे तुल्यबळ उमेदवार दीर्घकाळापासून आमदारकीच्या चर्चेत असतानाच आता आटपाडीतून ब्रह्मानंद शेठ पडळकर यांनीही विधानसभेच्या रणांगणात उडी घेतली आहे. आटपाडी तालुक्यात त्यांचा चांगला संपर्क आहे. आता खानापूर तालुक्यातील हे लोक संपर्क वाढवू लागले आहेत. भारतीय जनता पक्षाकडून युतीचे उमेदवार मिळवण्यासाठी ते प्रयत्न करतील. मात्र उमेदवार न मिळाल्यास युतीचे नेते त्यांच्या समजूत करण्यात यशस्वी होतील असे बोलले जात आहे. युतीच्या तीन घटक पक्षांच्या या तीन नेत्यांची सर्वाधिक चर्चा असल्यामुळे महाविकास आघाडीचे घटक पक्ष उमेदवारीमध्ये नाराज गटाला जवळ करण्याची वाट पाहणार, आपलीही उमेदवार पुढे आणणार याविषयी लोकांच्या मनात उत्सुकता आहे. सध्या तरी आघाडीच्या कोणत्याही नेत्यांचे नाव चर्चेत दिसत नाही. या पक्षीय चढाओढीत आटपाडीचे संभाजी शेठ पाटील हे आपले नशीब आजमावणार आहेत. दीर्घकाळ या संधीची वाट पाहता त्यांनी तयारी करून ठेवली आहे. दोन्ही तालुक्यातील जलाई व्यावसायिक आपल्या पाठीशी उभे राहतील, सर्वसामान्य जनतेचा उमेदवार म्हणून आपल्या लोकांना निवडून देतील असा त्यांना विश्वास आहे. एकंदरीत यावेळी खानापूर मतदारसंघातील निवडणूक मोठ्या चुरशीची होणार आहे. जिल्ह्यातील मातब्बर नेत्यांचेही या निवडणुकीत कसोटी लागणार आहे. लोकांचीही उत्सुकता ताडीला असून लोकसभा इलेक्शन फीवर ओसरला नाही तोपर्यंत विधानसभेचा जोर वाढत चाललेला आहे.
मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा.
रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम 150 भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा 787536.